केवळ संतोष देशमुख नव्हे, सोमनाथ सूर्यवंशीची पण कोठडीत हत्या झाली आणि मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी, म्हणजे ते एकच आहेत, तर त्यांनी विधानसभेत हाऊसमध्ये सांगितलं की तो हार्ट अटॅकने मेला आणि आता स्पष्ट अहवाल आलाय की तो हार्ट अटॅकने नाही तर मारल्यामुळे, ट्रॉमामुळे मेला पोलिसांच्या मारहाणीत आणि त्याच्याबद्दल कोणालाच काही वाटत नाही.
हम्म.
हे म्हणजे आता संतोष देशमुखांचं एक आहे, तिथे स्टेट स्पॉन्सर टेरर झाला आणि दुसरीकडे डायरेक्ट स्टेटनेच म्हणजे स्टेटच्या कस्टडीमध्येच मारला गेलं.
पोलिसांच्या कोठडीमध्ये.
अशी दोन तरुण माणसं मारली गेली आणि त्यानंतर अनेक गोष्टी घडल्यात म्हणजे आजपर्यंत की यावर्षी मुसलमानांनी मस्साजोगमध्ये ईद पाळली नाही, ईद केली नाही साजरी, केवळ ते गेले अशा प्रकारे म्हणून.
हम्म. हम्म. बरोबर.
तर या प्रकारचा आपला एक हिरा असलेला मनुष्य गेला म्हटल्यावर अख्ख्या पार्टीने पार्टी लाईन म्हणून मुळं खणून काढायला पाहिजेत की नाही या करणार.
हम्म. हो.
तर इतका वेळ लावला आणि इतका टाळलं गेलं की जर भाजपच्या सरपंचाला न्याय मिळत नाही याचा पण पण हे कोरटकरांनी म्हणजे कोरटकरांवर दबाव आणला, पण सोलापूरकरांच्या बाबतीत पहा, तुम्हाला लक्षात, भिडेंच्या बाबतीत पहा, एकबोट्यांच्या बाबतीत पहा, त्यांना म्हणजे अतिरेकवाद म्हणजे आतंकवादी आहेत ते, त्यांना सूट मिळते.
हम्म. हम्म.
औरंगाबादहून त्या खुलताबादपर्यंत, त्याला आता संभाजीनगर असं म्हणतात, तर तिथून त्या खुलताबादपर्यंत जाताना तुम्हाला कोणताही चांगला टॅक्सीवाला मिळाला तर त्याच्याबरोबर गप्पा मारताना त्या औरंगाबाद शहरामध्ये सात सात दिवस पाणी नसतं याबद्दल तुला नीट माहिती मिळते.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 खरंय.
त्याच्यावर कोणी काम करेल नाहीये. औरंगजेबाच्या कबरीपेक्षा औरंगाबाद शहरात पाणी कसं येईल यावर काम करण्याची गरज आहे.
हम्म.
कुणाल कामरा हा साहसासाठी मी आज मानतो, त्याचा प्रत्येक विनोद बरोबरच आहे असं मी म्हणणार नाही किंवा पण विनोद केला म्हणून त्याला फाशी द्या किंवा हे तोडा, हेबिटॅट तोडा किंवा त्याला पोलिसांमध्ये पकडा, हे मूर्खपणा आहे.
हम्म. आता तर प्रेक्षकांवर पण कारवाई होते.
तुम्ही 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 थोडा प्रेक्षकावर कारवाई करणे हा वेगळा विनोद आहे, तो पोलीस करतायत.
हो.